राजा परीक्षिताने ताडलं होतं की ही गाई कोण आहे. गाई सा-, साक्षात धरती माता आहे, धरणी आहे. आणि बछडा हा वासरू कोण आहे तर साक्षात धर्म आहे. अ धर्माला सतयुगामध्ये चार पाय होते, धर्माला त्रेतयुगामध्ये तीन पाय होते, धर्माला द्वापार युगामध्ये दोन पाय आणि कलियुगामध्ये एकच. आता अर्धेव झालाय. प्यारशी काही राधेश्याम. हा त्यावेळेस ओळखलं राजा परीक्षिताने असताना हे वासरू कोण आहे, ही गाई कोण आहे. ओळखल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगितलं, अरे हे कोण आहेत. त्यावेळेस असताना धरती मातेने सांगितलं मी धरती आहे, धर्माने सांगितलं मी धर्म आहे आणि हा ताडण करणारा तुम्हाला कली आहे. त्यावेळेस असताना राजा परीक्षिताने शरणागती तर त्याला दिली, पण सांगितलं मी ज्या मी ज्या जागा सांगेल त्या जागेवरती तू थांबायचं, इतर मी सांगेल त्याच ठिकाणी थांबायचं, इतर तर कुठे जायचं नाहीये. प्यारशी कहिये राधेश्याम. हा असं म्हटल्याच्या नंतर तो कली थरथर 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 कापत होता, हात जोडलेले होते. महाराजजी तुम्ही जशी आज्ञा द्याल त्याच पद्धतीने मी राहील, तुम्ही जशी आज्ञा द्याल त्याच पद्धतीने मी जाईल, तुम्ही जशी आज्ञा द्याल त्याच ठिकाणी मी राहील. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. म्हणले दूतम पाणम श्रियम सोना यत्र धर्मा चतुर्विधम. या चार ठिकाणी राहायचं म्हटले तू कुठं? दूतम पाणम श्रियम सोना. तुमच्या गावामध्ये दूध खेळतात का? नाही ना. आ, आमच्या तिकडं सर काही गावाला खेळतात दूध म्हणजे पत्त्या. पत्त्या म्हणजे पत्त्याने काय पत्ता चांगला होतो का? नाही नाही. अरे पांडव पत्ता असणारे पत्त्या खेळल्यामुळे त्यांचा असणारा बेपत्ता करायचं ठरवलं होतं दुर्योधनाने, पण त्यांचा पाठीराखा खंबीर होता कृष्ण कन्हैया, म्हणून वेळोवेळी संकटाची निवृत्ती केली आणि त्यांचा.